रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा नांत स्वप्नात आले माशा गुरुदेव दत्त स्वप्नात आले माशा गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी टाकत होते अंगणात अलख म्हणून भिक्षा मागत आले दारात दिव्य स्वरूपी टाकत होते अंगणात अल्लख भिक्षा मागत आले दारात दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या गुरुंचे पाऊल उठले माझ्या नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त मग मी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागेनंत त्याचा लागेनात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्वानांची पौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत श्वानांची त्यांच्या संगत श्वाना भाकर टाकत होते भगवंत बघा बघाते अत्री नंदन आले भजनाथ बघा बघाते अत्री नंदन आले भजनात, भजनात त्याचा लागे नांत त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा नांत त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त